Fakt Marathi, Fakt Marathi.
Smile. Smile, please. More. Look here, look here. Good. Very good. Good. Wow. Good. <laughs>
Excuse me Nilu, मला दाखवते. ए थांबा, ए थांबा का, तुम्हाला काय कळतं त्यातलं, मला बघू दे, मला दाखवते, कळलं का? आणि तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला शाळा नाही, चला निघा.
आज रविवार आहे, शाळांना सुट्टी असते. तू कधी शाळेत नव्हता का रे गेलास?
ए चप, आगाऊपणा करू नको, तिला काम करू द्या, तिला काम करू द्या. हा
ती काय करते माहितीये का तुला?
माहिती आहे, माहिती आहे, फोटो काढते.
नाही, शूटिंग करते.
चप, माहिती आहे मला, शूटिंगच करते ती. मी बघत होतो, तुम्हाला माहिती आहे की नाही? <laughs> निलोफर,
Yes.
काय करतेस?
Oh, me? I'm shooting.
Shooting, yes yes, पण कसलं कसलं?
वाड्याचं. Wada is really, really very beautiful. And look at the structure, yeah. It's so beautiful and it's so old. Wow.
Okay okay, old old structure, old old. <laughs> छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
चल ग निलोफर ताई, आपण जाऊया.
Okay.
आणि तू नको येऊस हा. मुलींमध्ये मुलगा रांडोरा.
ए असं करू नका, ए मी पण येतो ना. Old structure.
काय झालं डॅड, बोलवलं मला?
हां
काही बोलायचं होतं?
हो, म्हणूनच बोलवले. बस बस. अजिंक्य, त्या निलोफरला तू कधीपासून ओळखतोस?
म्हणजे इथे आल्यापासूनच ओळखतो.
बर, तिच्याबद्दल तुला कितपत माहिती आहे?
तिने सांगितलंय तेवढंच माहिती आहे मला तिच्याबद्दल, फारसं काही माहीत नाही.
कधी तुला ती भेटली? कधी
इथेच भेटली, आपल्या गावातच भेटली.
गावात भेटली. बर, स्वभाव कसा आहे तिचा? स्वभाव
आत्तापर्यंत तरी ठीकच आहे, म्हणजे असं काही खटकण्यासारखं वाटलं नाही मला.
Okay okay. नाही, मी तुला हे अशासाठी विचारतोय की सगळ्यात आधी तू तिला ओळखतोस नाही का?
हो म्हणजे तसं, पण तू हे का विचारतोयस?
मला अक्कादानी तसं सांगितलंय.
अक्कादांनी तुला हे
खरं म्हणजे मला त्यांनी निलोफरशीच बोलायला सांगितलंय.
काय म्हणजे काय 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 बोलायला सांगितलंय?
नाही, ते अजून काही सांगितलेलं नाही.
हां बोल ना मग, तू निलोफरशी बोल, तुला काय वाटतं ते.
जा तू.